नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 मे वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 288, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. राहता आवक 100, किमान दर 100, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. पुणे आवक 3317, किमान दर 160, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 748, किमान दर 140, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पनवेल आवक 395, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. सातारा आवक 77, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. धन्यवाद.